श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था व नाट्यरसिक मंच शिर्डी ग्रामस्थ आयोजित श्री साई सच्चरित्र पारायण वर्ष एकतीस व दिनांक पंचवीस आठ ते दोन आठ दोन हजार पंचवीस पर्यंत होणार आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी होत असून आज या सोहळा मंडप आणि इतर नियोजनाची पाहणी संस्थानचे अध्यक्ष गोरक्ष गाडीलकर आणि नाट्यरसिक मंचाचे कार्याध्यक्ष शहरातील ज्येष्ठ नेते रमेश गोंदकर आणि सदस्यांनी केली. हा पारायण सोहळा यशस्वी होण्यासाठी साई संस्थान आणि नाट्यरसिक मंचाचे सर्व पदाधिकारी प्रयत्नशील असून दरम्यान युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनीही रमेश गोंदकर यांचा सत्कार करत नाट्यरसिक मंचातील पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. तर स्वर्गीय गणपतराव शेळके पाटील दूध व्यावसायिक संघ शिर्डी यांनीही गोंदकर यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. या पारायण सोहळ्यासाठी जास्तीत जास्त भाविकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन रमेश गोंदकर यांनी केले आहे.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी तसेच नाट्यरसिक मंच शिर्डी ग्रामस्थ आयोजित साई चरित्र पारायण सोहळा वर्ष एकतीसावे मोठ्या संख्येने साई भक्त असतील, महिला भगिनी असतील आणि पुरुष असतील. मंडपाची या ठिकाणी पूर्ण साईबाबा संस्थानच्या वतीने तयारी झाली असून आता शेवटचे दोन दिवस राहिलेले आहे. सर्व पुरुष महिला वगैरे असतील त्यांनी मोठ्या संख्येने नाव नोंदणी करून मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा असं नाट्यरसिक मंचाच्या वतीने मी विनंती करतो. या ठिकाणी सांगण्यास आनंद वाटतो की नाट्यरसिक मंचाचं हे एकतीसावं वर्ष आहे आणि नाट्यरसिक मंचाचे सर्व सदस्यांनी माझ्यावर जी कार्याध्यक्ष म्हणून जी जबाबदारी टाकली त्यांचं मी म- नाट्यरसिक मंचाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि साईबाबा संस्थांच्या वतीने अ, स- संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर साहेब, त्याचप्रमाणे उपकार्यकारी अधिकारी भीमराज दराडे साहेब, सर्व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी वर्ग या पारायण सोहळ्यासाठी चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी ला लाभणार आहे, लाभत आहे. आणि या ठिकाणी मी एवढीच विनंती करतो की मोठा हा पारायण सोहळा आहे आपल्या शिर्डीकरांच्या दृष्टिकोनातून सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदून पारायणमध्ये सहभागी व्हा- व्हावं असं मी नाट्यरसिक मंच साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी तसेच शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आपणा सर्वांना आवाहन करतो.
साईबाबा संस्थान विश्वसंस्था शिर्डी व नाट्यरसिक मंच शिर्डी आयोजित व शिर्डी ग्रामस्थ यांच्या सहकार्याने शुक्रवार दिनांक पंचवीस जुलैपासून शिर्डी येथे एक हजारच्या प्रांगणामध्ये श्री साई चरित्र पारायण सोहळा वर्षी एकतीसावे सुरू होत आहे. त्यासाठीची भव्य मंडप टाकून आसन व्यवस्था करण्यात येत आहे आणि त्यासाठी या ठिकाणी मंडपवाले असतील, स्टेजवाले असतील आणि इतर सर्व कामगार हे कामास लागलेले आहेत. या पारायणासाठी अनेक ठिकाणी जवळजवळ वीस ते तेवीस ठिकाणी गावामध्ये नाव नोंदणी सुरू आहे आणि अंतिम याची ही अंतिम टप्प्यात आलेली आहे.
तरी आपण सर्व भाविकांनी आपले नावे योग्य ठिकाणी नोंदवून पारण्यास उपस्थिती ठेवावी ही विनंती.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.